अत्याचार करतो माणूस अन नाव येते गिधाडांवर, निसर्गाचे तर ते देवदूत नाही घाव घालीत जीवितांवर. कवी अनिल दाभाडे यांनी या चार ओळींमधून गिधाड पक्षाचे मनोगतच व्यक्त केले आहे. मेलेली गुरढोरं खाऊन निसर्गाचा स्वच्छता दूताचे काम करणाऱ्या या पक्षावर आज मात्र मानवाच्या अविचाराने नामशेष होण्याची वेळ आली आहे. गिधाड हा पक्षी आपल्यासाठी लहानपणापासूनच कुतूहलाचा विषय आहे. लहानपणी गोष्टींमधून सतत तो आपल्याला भेटत आला आहे. रामायणात देखील त्यांचा उल्लेख आढळतो. जी गिधाडं पूर्वी प्रचंड संख्येने निसर्गात होती, त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आज येऊन ठेपला आहे. गिधाडांविषयी आज जाणून घेण्याचं कारण म्हणजे सप्टेंबरमधील पहिला शनिवार हा दरवर्षी आंतरराष्ट्रीय गिधाड जागृती दिन म्हणून साजरा केला जातो. दक्षिण आफ्रिकेतील एंडेंजर्ड वाईल्डलाईफ ट्रस्ट आणि इंग्लंड येथील हॉक कन्झर्व्हन्सी ट्रस्ट या संस्थांनी हा दिवस गिधाड जागृती दिवस म्हणून साजरा करायला सुरुवात केली. पाच सप्टेंबर दोन हजार नऊ रोजी पहिल्यांदा हा दिवस आंतरराष्ट्रीय पातळीवर संपन्न झाला. या दिवसाच्या निमित्ताने दरवर्षी गिधाड पक्षाच्या संवर्धनासाठी जनजागृती केली जाते. गिधाडांच्या जगभरात तेवीस आणि भारतात एकूण नऊ प्रजाती आढळून येतात. गिधाडाची मादी वयाच्या सहाव्या किंवा सातव्या वर्षी अंडी घालण्यास सुरुवात करते आणि वर्षाला एकच अंडे देते. गिधाडांबद्दल अनेक अंधश्रद्धा जनसामान्यांमध्ये आहेत. उदाहरणार्थ, गिधाड मृत्यूला आमंत्रण देते, ते अतिशय अस्वच्छ असते, त्याच्या अंगाला एक वेगळाच वास येतो, गिधाडांमध्ये दिव्य शक्ती असते इत्यादी. पण गिधाड हा इतर पक्ष्यांसारखाच एक पक्षी आहे. त्याच्याकडे कोणतीही जादूची शक्ती नाही आणि तो मृत्यूला आमंत्रण देखील देत नाही. उलट मृत प्राणी खाऊन तो एक प्रकारे निसर्गात स्वच्छता दूताचेच काम करतो आणि मेलेली जनावरं खाऊन झाल्यावर ते जवळपासच्या पाण्याच्या स्रोतात स्वच्छ अंघोळ करतात, कारण अस्वच्छ राहणेही त्यांना आवडत नाही. सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे या स्वच्छतादूताच्या अस्तित्वाचा प्रश्न अतिशय बिकट आहे. डीडीटीचा आणि इतर केमिकल्सचा अतोनात वापर त्यांच्या ऱ्हासाला कारणीभूत आहे, अशी अभ्यासपूर्ण मांडणी रेचल कार्सन यांनी आपल्या सायलंट स्प्रिंग या पुस्तकात केली आहे. आता हळूहळू जनसामान्यांमध्ये याविषयी जागृती घडत आहे. बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी आणि Royal Society for the Protection of the Birds या संस्थांच्या सहकार्याने फणसाड अभयारण्यात भारतातील पहिले वल्चर रेस्टॉरंट म्हणजेच गिधाडांसाठी उपहारगृह सुरू करण्यात आले. हरियाणा, पश्चिम बंगाल, आसाम आणि महाराष्ट्र या राज्य सरकारांनी अनुक्रमे पिंजोर, बुक्सा, राणी व फणसाड या ठिकाणी गिधाड संवर्धन केंद्र सुरू करून जगात केवळ एक टक्का उरलेल्या प्रजातींचे संगोपनाचे काम सुरू केले आहे. यामुळे कमी होत असलेली गिधाडांची संख्या आता शेकडोंनी वाढू लागली आहे.